आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
ऑगस्ट एकतीस रोजी अंबरनाथ येथे भटके विमुक्त दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. समस्त भटके विमुक्त जाती व जमाती ठाणे या संस्थेद्वारे विविध सहयोगी संस्था आणि संघटनांच्या मदतीने हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे. हा सोहळा ठाणे, अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर, विठ्ठलवाडी, कल्याण आणि आसपासच्या परिसरातील भटके विमुक्त समाजातील लोकांसाठी आहे. प्राध्यापक धनराज डांगे यांनी या कार्यक्रमासाठी चलो अंबरनाथ असा नारा देत समाज बांधवांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. सकाळी दहा वाजता नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था, अंबरनाथ येथील भीमराव इंगोले यांच्या कार्यालयापासून पारंपरिक वेशभूषेतील भटके विमुक्त समाजाची रॅली निघणार आहे. दुपारी बारा वाजता महात्मा गांधी विद्यालयाच्या सभागृहात मुख्य कार्यक्रम होईल. यात भटके विमुक्त समाजातील लोक आपली व्यथा आणि प्रश्न गीते, नाटके आणि कलांच्या माध्यमातून मांडतील. संवाद आणि चर्चासत्र. या कार्यक्रमात मान्यवर आणि प्रमुख पाहुणे समाजबांधवांशी संवाद साधतील. यात समाजाच्या प्रश्नांवर विचारमंथन केले जाईल. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रभरातील प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय व्यक्ती उपस्थित राहणार आहेत. समस्त भटके विमुक्त जाती व जमातीच्या शिष्टमंडळाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त श्री चंद्रकांत जगताप, उल्हासनगरच्या नायब तहसीलदार परदेशी मॅडम आणि अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री उमाकांत गायकवाड यांना आमंत्रण दिले आहे. शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांसमोर महाराष्ट्र शासनाचा एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा शासन निर्णय जी आर सादर केला. त्यानुसार ऑगस्ट एकतीस हा भटके विमुक्त दिन शासकीय स्तरावर साजरा करणे अपेक्षित आहे. यामुळे अंबरनाथ नगर परिषदेतही या दिवसाचे औचित्य साधत कार्यक्रम आयोजित करण्याबाबत सकारात्मक आश्वासन मिळाले आहे. या कार्यक्रमात आपल्या समस्या आणि मागण्या लेखी स्वरूपात देण्यासाठी शिष्टमंडळाने आयोजक संस्थांना विनंती केली आहे. शिष्टमंडळाने पुन्हा एकदा आपल्या हक्क आणि मागण्यांसाठी एकत्रित येण्याचे आवाहन केले आहे.
आम्ही सर्वप्रथम असं सांगू इच्छित आहे, एक प्रकारे आमचं आव्हानच आहे की महाराष्ट्र शासनाने एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढला आणि त्या जी आरात त्यांनी म्हटलं की अ, जे भटकी विमुक्त समाज आहे, ज्यांना ब्रिटिशाच्या काळामध्ये अठराशे एकाहत्तरच्या अंतर्गत गुन्हेगार जमात म्हणून घोषित केलं होता आणि त्यांना नंतर एकतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसशे बावन्न रोजी विमुक्त म्हणून घोषित केलं होतं. आणि मग ह्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र शासनाने प्रथमतःच शासकीय स्तरावर विमुक्त भटकी विमुक्त दिन सोहळा साजरा करावा असं त्यांनी जे काही जी आरमध्ये नोंद केलेली आहे, त्या अनुषंगाने अ, तसेच अ, नेहमीप्रमाणे आम्ही समस्त भटकी विमुक्त लोक कुठे ना कुठे अ, तो दिन साजरा करत असतो.
मी एक समाजशास्त्र विद्यार्थी आणि अभ्यासक या नात्याने आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने भटके विमुक्त दिन सोहळा जो आपल्या अंबरनाथ या ठिकाणी होत आहे, अ, येत्या रविवारी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साधारणपणे दहा ते सहा या दरम्यान आपला हा कार्यक्रम चालणार आहे. या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम आपली सकाळी साडेदहाच्या आसपास रॅली निघणार आहे आणि त्यानंतर दुपारी दोन ते चारपर्यंत सभा संबोधन होणार आहे. या कार्यक्रमाला मी एकच म्हणेल की तमाम भटके विमुक्त भगिनी आणि बांधव यांनी उपस्थिती दर्शवावी आणि एकच नारा देईल की चलो अंबरनाथ. आणि यामध्ये सर्व अंबरनाथचे, विठ्ठलवाडीचे, उल्हासनगरचे, कल्याण, अ, तसेच बदलापूर आणि इतर ठाणे जिल्ह्यातील जे जे भटकी विमुक्त समाज बांधव आणि भगिनी आहे यांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी येत्या रविवारी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ महात्मा गांधी ह्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं. त्याचबरोबर आयोजकांच्या वतीने ज्या ज्या संस्था आहेत त्या सर्व भटकी विमुक्तांच्या ज्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांच्या अध्यक्षांना आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी येत असताना त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचा त्यांच्या लेटर हेडवर वर नोंद करून त्यांनी त्या समस्या आमच्यापर्यंत पोहोचवाव्या, जेणेकरून ह्या कार्यक्रमाला आलेल्या जे प्रशासकीय किंवा राजकीय व्यक्ती असतील त्यांच्यापर्यंत आपल्या समस्या आपण तळागाळातील समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. धन्यवाद.
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.